काय नाव आपलं?
माझे नाव विष्णू मनोहर शिंदे.
आमदार कोण आहे?
आमदार समाधानदादा आवताडे.
आणि खासदार?
खासदार Solapur चे खासदार म्हणजे महाराज.
बर, काय विकास केला का महाराजांनी गावचा काय?
काय नाही काय नाही विकास केला नाही.
बर.
विकास केला.
खासदारनी काय केलं नाही, आमदारनं लक्ष दिले तालुक्यावर, आमदारनं चांगलं आहे तसं.
बर, काय काम केलं आमदारांनी?
का आमदारनी कामं रस्त्याची कामं केली ती, पुन्हा पाण्यासाठी चळवळ चालू आहे.
हा. हा.
एकूण एक समाधानदादा तसे चांगले आहेत.
बर.
हा, लोकांची त्यांना जाणीव आहे.
हा, यांना मग आमदारकीला काय वाटतंय?
आता काय कोण पक्ष कुठं उभारणार काय कोणाची.
हा, मग तुमचा पाठिंबा फक्त समाधान दादालाच आहे. हम्म.
हा.
आणि खासदारकीला?
खासदारकीला आता कोण उभारत याच्यावर नाही.
बर.
हा.
म्हणजे भाजपलाच मतदान आहे का?
तसं काय सांगता येत नाही, उमेदवार बघून चांगला चांग चांगला माणूस व्यक्ती उभा राहिला तर त्याला ती मतदान असते.
उमेदवारावर अवलंबून आहे. उमेदवार कसा असावा?
उमेदवार हा लोकांचं हित जपणारा असावा, लोकांची काळजी घेणारा असावा, असं माझं मत आहे.
बर. बर. बर, तुम्हाला काय वाटतंय?
आता काय उन्हाळ्यातल्या समस्या शेतकऱ्यांच्या महत्वाच्या आहेत सगळ्यात.
बर.
आता नदीला बघायलाच पाणी, पण मोटरा सगळ्या बंद आहेत.
हा. हा.
मग दोन तासाची काय त्यांनी शासनाने जी दोन तास लाईट सोडायची धोरण आखलंय ते चुकीचं आहे.
हा.
चुकीचं आहे.
हा.
कारण आता दहा बारा कांडावर काय ऊस आहे ती लागणे त्या काय खोडवे ती, तर त्याला आता आमच्या पाईपलाईन कारखान्यापर्यंत पाईपलाईन वर आहे त्या अंतर जास्त आहे तर पाणी निघायलाच एक तास जातोय.
हम्म. हम्म. हा. हा.
आणि ते उरलेल्या एका तासात काय करायचं?
हा.
जनावरांचं पाण्याला टाकी भरूच तर इकडे लाईट जाते.
हम्म. मग अपेक्षा काय आहे?
अपेक्षा काय आता शेतकरी आम्ही म्हणल्यावर आमचं शेतीचं व्यवस्थित जे करतंय हा त्याच्यावर हा.
जो करल तो आपला पक्ष. हम्म. आमदारच काम कसं आहे?
एवढं काय नाही नीट.
हा. आणि खासदार?
खासदारचं बी नाही.
हम्म.
आता भाजपचं काय आता मावळाचं सारखं दिसतंय काय.
बर, मग तुमचं कोण आहे, तुम्ही कुठल्या पक्षात आहे?
शेत पक्ष कुठला नाही आपला, आपण कुठल्या पक्षाचा माणूस नाही काय नाही, फक्त शेती.
बर. हा.
पण जी शेतीला जे चांगलं जे दिवस आणल
हा.
तीच खासदार
तीच खासदार होईल, आमदार होईल.
हा. आता मग सुशील कुमार शिंदे साहेबांची मुलगी उभा आहे, काय वाटतं?
हम्म. नाही, अगोदर बऱ्यापैकी होती कामं त्यांची,
हम्म.
इकडे येतच नाही तर.
आता त्यांचा संपर्क आता सध्या कमीच आहे.
हम्म. त्यांनी आता गावभेट दौरे चालू केलीत की.
अजून आमच्या इकडं काय नाही एवढं.
हा. तुम्हाला काय वाटतंय?
काय आपलं जोडीदार बोलते व्यवस्थित आहे, बरोबर आहे.
जोरदार म्हणा तसं आहे काय?
नाही, बरोबर आहे. आपण त्याला बरोबर, तसं काय असते.
ते सांगाल तिकडे मतदान आहे. हा, कुठल्या पक्षाला नाही.
तसं काय नाही, आपण ते समोरच्या व्यक्ती बोलतो ते बरोबर आहे, त्याचं काय चुकीचं आहे.
हा, ते सांगतील त्यांना मतदान.
बरोबर आहे.
हम्म.
लय अं, आमदार साहेबांनी विकास केला म्हणून आवताडे साहेबांनी गावात झाले.
काय आपल्या कधी दिसलाच नाही.
हा.
आता तुम्हाला खोटं बोलायला काय गरज आहे?
आता एवढे बॅनर लावले, तर होल्डिंग लावले.
बॅनर काय कोणी बी लावतील, तुम्ही उद्या लावता इथे.
हा. हा.
बरोबर आहे.
हा, त्यांनी काय काम केले?
काय त्यांनी सांगून तुम्हाला काय उपयोग आहे?
अहो, भारत
हा.
मागचं काय उपयोग आहे?
नाना ज्यावेळेला होतं, भारत नाना भालके ज्यावेळेला आमदार होतं पहिल्या वेळेला, त्यावेळेला मोटरा बंद होते तुमचं.
हा.
हम्म, बरोबर आहे.
तिथल्या शेतकऱ्यांनी भारत नानाला सांगितलं, बाबा अं, तुम्ही शेतकऱ्यांसाठी तुम्ही वीज बंद करू नका.
हम्म.
तरी दोन तास त्यांनी केली होती अगोदर पाणी आल्यावर.
हम्म.
भारत नानाने सांगितल्यावर लगेच चालू केली वीज.
हम्म. मग अं, पोटनिवडणुकीला मग तुम्ही भगीरथदादांना का मतदान कमी केलं?
परत अजून आठ आम्ही केलेच.
आम्ही केलं, आम्ही केलं.
बर, मग कुठून मतदान कमी पडलं?
आता आम्हाला आता जे जे काय लोक कसे काय फिरणारे असतील आणि काय मधनं डचू देणारे बी असतील.
काय करायचं?
बर.
आणि आम्ही जे आम्हाला आमचं जे मतदान होतं ते आम्ही
आमचं तर करायचं करतोय, आम्ही केले.
हम्म.
केलेलंच आहे, त्यात काय नाही.
मग ह्या वेळेस मग आमदार केला पुन्हा एकदा भगीरथदादा म्हणा की फिक्स.
फिक्स.
काय मग कसं आहे निवडणुकीचं वातावरण काय?
सगळं सारखंच आहे.
आता लोकसभाची निवडणूक आहे ना, सारखं कसं काय?
लोकसभा आलेली आहे.
हा.
भाजपचा अजून उमेदवार ठरलेला नाही.
बर.
काँग्रेसचा उमे- प्रणितीताई शिंदे आहे.
बर.
हा. आता भाजपचा उमेदवार कोण आहे ते उमेदवार बघून आपण स्थानिक जे उमेदवार असेल त्याला मतदान करायचं.
हम्म. यावेळेस स्थानिक उमेदवार जोर आहे म्हणा की.
जोर.
बर.
आता स्वामी झाले, पण ते काय आमच्या या गावाकडे आलेले नाहीत कधी.
हा. बर.
त्यांचंच काम जिल्हा कुठे तालुका कुठे कार्यक्रम असं झालेलं आहे.
हम्म.
पण स्थानिक लेवलला कुठं झाले कुठं झालं नाही.
हम्म.
पण ह्या भागात तरी कमीत कमी दिसत नाही.
हम्म.
त्यावेळी ताई कसे सध्या गाव भेट दौरा आहे, होईल या आज ना उद्या दौरा होईल त्यांचा.
बर. हम्म.
भाजपचा कोण उमेदवार असेल त्यांचाही दौरा होईल.
हम्म.
त्यावेळेस ठरवू कोण उमेदवार आहे, कोणाला मतदान करायचं.
हम्म. उमेदवार बघून मतदान करणार आहे.
उमेदवार बघून मतदान करायचं. आपल्याला काय मोदी काय इथे येणार नाही काम करण्यासाठी.
हम्म. हम्म.
इथं फक्त स्थानिकचे लोकप्रतिनिधी येतात, भले तो विरोधी पक्ष असो किंवा पक्षातला असो, जो स्थानिकचा असेल तोच काम करतो.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यामुळं जो उमेदवार असेल त्याच्याकडे बघून आपण मतदान
म्हणजे यंदा स्थानिक काम करणाऱ्या उमेदवाराला मतदान आहे.
मतदान.
आपल्याला काही कळत नाही.
मग तुम्ही तुम्हाला मतदान आहे का?
हाई.
मग कोणाला मतदान करणार आहे?
आपलं एकच पक्ष बा, आवताडे.
कुठला? आवताडे. म्हणजे आवताडे साहेब सांगतील त्यांना मतदान. हम्म? आपलं काय मत आहे?
आपलं मत काय बरं आहे, कसं
परिचय परिचय
हा.
आहे, आमदार साहेबांनी आपल्या तर आता ग्रामपंचायत फोन आपल्याला चार महिने झाले.
परिचय घे.
हा.
चार महिन्यात आमदार साहेबांनी आपल्याला कोट्यवधी निधी दिला आहे.
गावासाठी.
हां, खा खांका वस्तीचा रस्ता, गोगरी वस्ती रस्ता, साखरे वस्तीचा मग रस्ता, दलित वस्तीसाठी निधी मंजूर केला आहे.
हम्म. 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 हम्म.
आपण त्यांना निधी मागेल तेवढा त्यांनी आपल्याला निधी दिला आहेच.
हम्म.
त्यामुळे आमदार साहेबांचं काम चांगलं आहे
हम्म.
आणि जे आमदार साहेब सांगेल तेच खासदार खासदारकी टायमाला आपण ते करणार, त्यात काय वाद नाही.
हम्म. जे सांगतील त्यालाच मतदान करणार.
होय.
विद्यमान खासदारांचं काम कसं होतं?
आता ह्या चालू खासदाराचं काम तसं आम्हाला काहीच नाही, कारण त्यांनी फक्त खासदार होते म्हणाला होते, ते का भाजपचा असू द्या तेव्हा मी काय असं म्हणणार नाही की बाबा हे पक्षाचा माणूस आहे त्यानं काम केलं.
बर. हम्म.
आपल्या आमच्या गावासाठी तर त्यांचं काय नाही.
हम्म.
त्यामुळे आता इथनं जे आपलं योग्य वाटेल त्याला करायचं मतदान.
हम्म. हम्म.
बाकीच काय आमदार साहेबाच्या बाबतीत तर चांगलं आहे, एक नंबर आहे आमच्या गावाला.
हम्म. हम्म.
हां,
मग आता आमदारकीला समाधान आवताडे फिक्स.
शंभर टक्के, त्यात काहीच वाद नाही.
हम्म. आणि खासदारकीला ते सांगतील
आमदार सांगेल ते खासदार.
तोच खासदार. आपलं काय वाटतंय?
प्रथमतः समाधान दादाचा आभारच मानतो आम्ही, का तर आमच्या गावाला त्यांनी भरपूर, ज्या गावाला रस्ते नव्हते म्हणजे ह्या गावाला आतापर्यंत जेवढा ह्यांना म्हणजे रस्ता माहिती कोणी रस्ता दिला नाही, दादानं रस्त्याची कामं वाडे वस्तीला आता इथं ही खंकाळ वस्ती आहेत का त्यांना दूध घेऊन यायला सुद्धा रस्ता नव्हता.
हम्म. हम्म. हम्म.
आमदार साहेबांनी लगेच आता आमची ग्रामपंचायतची बॉडी आली आहे, फक्त आमच्या सरपंचांनी सांगितलं असं असं आहे, दादांनी फक्त ते पाहिजे ते रस्ता मंजूर दिलं.
हम्म.
आता इथं स- हनुमान मंदिर आहे, हनुमान मंदिराला प्रत्येक वर्षी सप्ताह असते, सप्त्याला आल्यावर वारकरी राहायला त्यांना भक्तनिवास नव्हतं, नुसतं दादांना नाव काढतो उशिरा, दादा म्हणलं असं असं आमच्या गावाला भक्तनिवास पाहिजे, लगेच मंजूर करून दिलं.
हम्म. हम्म.
परत ह्या कंकाळ वस्तीला आतापर्यंत रस्ता नव्हता, आतापर्यंत कधीच त्यांचे असा पाऊस पडला म्हणलं तर दूध घालायला त्यांना हायच तिथं रस्त्यावर ओतायला लागत होतं दूध.
हम्म. हम्म.
आज ती रस्ता ही डांबरीकरण केलाय, खडीकरण पहिला खडीकरण करून आता डांबरीकरण केलाय आणि पुढं आडवा आहे ते खडीकरण लगेच केलाय.
हम्म.
त्यामुळं दादाचं काम आमच्यासाठी चांगलंच आहे.
हम्म.
दादा म्हणेल ते म्हणजे दादा म्हणजे थोडक्यात आमच्या गावासाठी तर काम चांगलं आहे त्यांचं, काय कोण असं त्यामुळे.
कसं आहे मग पंढरपूर मंगळवेढ्याचं राजकारण?
राजकारण काय शंभर टक्के दादाच येणार आहेत, त्यात काय वादच नाही.
हम्म.
आणि असं काय असेल तर दादानी प्रत्येक गावाला आणि प्रत्येक ह्याला भरपूर निधी दिलेला आहे.
हम्म.
आता कोण म्हणतं डिजिटल लावला, कोण म्हणतं काय, पण असं कोण तर लाव, तुम्ही पण असं कोण लावू शकत नाही डिजिटल वगैरे. काय काम केल्याशिवाय तर माणूस मा- माणसाचा परिचय देऊ शकत नाही.
हम्म. हम्म.
त्यांनी काम केलंय म्हणून आता कसं आहे, प्रत्येक गावात प्रत्येक ठिकाणी ही चर्चा आहे की फक्त काम न करता त्यांनी बोर्ड लावलेत, पण असं नसतंय.
हम्म.
बोर्ड कसं कोण कसं लाव तसं लावतील उगाच.
हम्म. हम्म.
त्यामुळं काय दादाचं काम एकच नंबर आहे. काय
आता मग खासदारकीला कोण?
खासदारकीला काय भाजपचा कोण पण असू द्या खासदारकीला, का तर खा भाजप चांगलंच आहे.
हम्म.
काय शेतकऱ्यांसाठी वाईट असलं किंवा लोक म्हणतात, पण प्रत्येक वेळेस ते भाजपनं बरंच काम केलेलं, काय असं नाही असं नाही केलेलं आहे.
हम्म. काय नाव आपलं?
साख साखरे.
बर.
आपल्या एवढा आपल्या तालुक्यातनं जे आमदार समजा होताना कामं काय चांगली केली ती माणसासाठी सगळं कोण गरीब अडचण असते त्यांनी येऊन समोर सगळे चांगली त्यांनी समोर कोणाची काय अडचण असेल तर त्यांनी काय म्हणलं सांगा सांगा काय असेल तुमची अडचणी करतो. काय असं म्हणलं तर आपल्या आमच्या गावात सगळे रस्ते केले, हे सगळे पहिले हे मुरुम हे टाकून मुरुम सुद्धा इथं पहिले माती होतं, हे सगळं मुरुम टाकून खड्डे टाकून मुरुम घेतले.
हम्म.
आता रस्ते सुद्धा आपल्या गावात सगळे कामं केले.
हम्म. हम्म.
हां, आणि जे आता तुम्ही म्हणता ना हे सगळं मान्य आहे, चांगलं आहे, काम केले चांगले. आणि त्या अवतार काय म्हणलं त्या गावात येऊन सुद्धा इथं शाळेत येऊन सुद्धा सभा सांगलं गाव कोणाची काम असतं काय सांगा, कोणा अडचण ते तर मला असं मागं सांगू नका, तोंडावर सांगा, काय कोणाची काय अडचण असेल ते सगळं सांगा मला.
हम्म, हम्म. हम्म.
माणसाला कसं समाधान पटलं पाहिजे मला. ती कोण माणसं लागते मला तसं नाही मला. सगळ्याची कोणाची अडचण कोणाची कोणाची गप बसू नका, सगळं उघड उघड माणसं बोलून सांगितलं तर ते माणसा दुसऱ्या माणसाला कळतं, शेजारी सुद्धा माणसाला कळतं. नाही सांगितलं तर बसलं माणसा दुसऱ्या शेजारी सुद्धा कळत नसतं.
हम्म.
त्यासाठी सगळं कामं व्यवस्थित झाले सगळे आमच्या गावाचे काम.
हम्म.
हा.
पाणी आहे नुसतं बघायचं आहे, पण तोंडात पाणी घालायची ही सरकारची बाजू नाही.
हा. हा.
इथनं नगरपालिकेला पाणी पुरवठा झालाय, पस्तीस गावचा पाणी पुरवठा भारतनानाने अंमलात आणला आणि आमचं मात्र डेपो उतरलं गेलं.
हा.
तर आता काय संबंध नाही आता नदीचं, म्हणजे शेतकरी कनेक्शन सोडवायचं किंवा दोन तास लाईट करायचं, हे जबाबदारीचं काम आहे.
हम्म.
यात जर धानं जर लोकांची जळली तर ह्यात सरकार महाराष्ट्र शासन जबाबदार राहणार आहे.
हम्म.
उन्हाळा आलाय, आम्ही अन्न पाणी खात नाही पण उसाला भिजवतोय. हे बंद करायचं काय संबंध आहे? नदीचं बंद करू द्या पाणी पुरवठा, बाकी विहिरीचा होलचा पाणी पुरवठा बंद करण्याचे काय कारण नाही.
हम्म.
एवढंच म्हणणं आमचं.
आता काय मागणी काय आहे?
मागणी काय, सुरळीत पाणी पुरवठा करावा, शेतकऱ्याचं हित जोपासावा.
हम्म.
शेतकरी सुखी तर सगळं जग सुखी आहे, नाहीतर काय करायचं आहे मग या सरकारला?
हम्म. हम्म.
शेतकरी आत्महत्या करायला, गव्हासंग किड किड भरडली आणि भरडा लागली.
हम्म.
शेतकऱ्याला मातीत घालण्याचं धोरण चुकीचं आहे.
हम्म.
कोण असं करतंय, कोणता आमदार खासदार, त्यांनी विचारपूर्वक करावा आणि प्रत्येक शेतकरी या घरी जाऊन त्यांची तळमळ बघावी, त्यांच्या बारकाई बायका लेकराचं काय होतंय हाल हे त्यांनी बघावं आणि मग इलेक्शनला सामोरं जावं.
हम्म.
का घरात बसून इलेक्शन होत नाही.
हम्म.
मतदानापत्र त्यांनी आलं पाहिजे, गेलं पाहिजे. भारतनानाने आम्हाला तसं बरं सहकार्य केलं, आमच्यापर्यंत आले ती पहिलं आलतं, त्यांनी बी गावाची विचारपूस केली, गावाला सभामंडप दिला, समाधानदादाने बी कार्य चांगलं केलं.
हम्म. हम्म.
उचित करावर लक्ष असतंय आमदारचं, पण यावेळेस मात्र खासदारचं लक्ष नाही.
हम्म. हम्म. यावेळेस मग खासदार काय खासदाराचा बदल करायचा आहे?
ज्या वेळा खासदार स्थानिक खासदार माणूस बघून सुभाषदादा खासदार झाले त्यावेळेला कमळ त्यांना चिन्ह होतं आणि आमचं गाव आपुट आहे काँग्रेसचं, पण आम्ही सुभाष देशमुख हे चांगली व्यक्ती आहे म्हणून त्यांना आम्ही मतदान केलं आणि त्यांनी अंबाबाईला सभा मंडप देवाला दिला.
हम्म. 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 हम्म.
तसं सुद्धा त्यांचं कार्य चांगलं आहे.
हम्म.
आता ह्या बारीनं मात्र खासदारची आमच्या गावाला भेट नाही आणि ते खासदार आहेत का नाहीत हे आम्हाला माहित नाही.
हम्म.
विकास कसा आहे, <clears throat> रस्त्याचा विकास करून काय उपयोग नाही हो.
बर. नक्की विकास म्हणजे काय वाटतं?
पाणी, लाईट, विकास म्हणजे काय आहे?
विकास काय पाहिजे?
आता ग्रामीण भागामध्ये विकास कशाचा असतो?
विकासात नक्की पाहिजे काय? हम्म.
पाणी पाहिजे, शेतकऱ्यांचं पाणी. आता हे नदीकाठावर काय ते शेतकरी आहेत.
हम्म.
इथं काय सिटीतले लोक येऊन राहत नाहीत. त्यांना बाबा डांबरी पाहिजे, फ्लॅट पाहिजे.
हम्म.
इथं कसं आहे, शेती आहे, शेतीला पाणी पाहिजे आणि लाईट पाहिजे.
हम्म.
जी लाईट, जी पाणी जी व्यवस्थित जे करल त्याला लोक त्या मागे जाणारच हो.
हम्म.
तुम्ही रस्ते केले म्हणून रस्त्याचा काय विषय ना नाही. आता लोकांना रस्ते तुम्ही रस्ते द्याल आणि शेतातच पीक नसल्यावर त्या रस्त्याला जाऊन काय झोपायचं आहे?
हम्म.
तेच पीक पाहिजे व्यवस्थित, हिरवं पाहिजे.
आता मागणी काय मग आपली?
मागणी काय नाही, फक्त हाय हे पहिले जे आठ तास लाईट होती ती सुरळीत चालू व्हायला पाहिजे.
हम्म. हम्म.
दोन तासांनी मी मगा बोललो तुम्हाला, दोन पाणी निघायला पाईपलाईन मधून तास लागतोय.
हम्म.
एका तासात जनावरांचं पाणी तर पाणी प्यायचं तर पडतंय का?
हम्म, हम्म, हम्म.
मी मग ते अं, तुमचं ते अं, हे आलते लाईटमन, त्यांना बी तेच बोललो वायरमॅनला, बाबा तुम्ही दोन तास म्हणताय पण दोन तासात साहेब म्हणलं पाणी निघ पाणी निघाय तास जातोय आणि एका तासात काय व्हायचं म्हणलं, तुम्ही दोन तास सोडताय पण आम्हाला ते एकच तास मिळते ना.
वायरमन. हम्म. हम्म. हम्म.
मोटर चालवून पायपा भरून वर पाणी निघायला एक तास जातोय.
हम्म.
मग त्यामुळं आम्हाला फक्त लाईट आणि पाणी पाहिजे. एका शिक्क्यानं शेतकरी इथं कसं शेतीवर सगळं आहे हो.
हम्म.
एका शिक्क्यानं लोक मतं टाकतील. तुम्ही जर केलं
काय वाटतं कुठलं सरकार हे तुम्हाला सगळं देऊ शकतं?
सरकार आता सध्या भाजपला तर आपण आता त्यांची दुस तिसरी टर्म असेल आता ही.
हम्म.
काय शेतकऱ्यासाठी काय नाही भाजपचं.
हम्म. हम्म.